बिंब जनमानसांचे.
तुला आम्ही जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत इम्पेरियल चौकात रिक्षा चालकाला मारहाण. मागील भांडणाच्या कारणावरून सहा जणांनी रिक्षा चालक तरुणाला लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास इम्पेरियल चौक, माळीवाडा येथे घडली. संतोष अशोक भिंगारदिवे, वयवर्षे छत्तीस, राहणार अशोकनगर, भिंगारदिवे मळा, गुलमोहर रस्ता, सावेडी असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी शनिवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिकेत आरोळे राहणार केडगाव, सिद्धार्थ उर्फ भावड्या वाघचौरे, दोघे राहणार नालेगाव, मयूर वाघचौरे राहणार पाईपलाईन रस्ता, सावेडी आणि दोन अनोळखी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष भिंगारदिवे हे रविवारी रात्री सव्वा नऊच्या सुमारास इम्पेरियल चौक येथे असताना संशयित आरोपी तेथे आले. त्यांनी संतोष यांना मागील भांडणाच्या कारणावरून लाकडी दांडके आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. तू जर परत रवीच्या नादी लागला तर तुला आम्ही जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर अधिक तपास पोलीस अंमलदार संदीप पितळे करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.